Hello guys, welcome my YouTube channel. आता आपण चाललेलो आहे गावाला. आता गावाला आज चाललेलो आहे तर असा सीझन आहे, आता गणपतीचा सीझन आहे आणि गणपतीचा सीझन असल्यामुळे आता गावाला जायला गर्दी तर खूप असणार आहे. आणि आता आपण चाललो आहे ठाणा स्टेशनला.
तर गर्दी तर खूप होती. थोड्या वेळाने लावली लाईन ट्रेनमध्ये चढण्यासाठी. आली होती ट्रेन. लाईन लावल्यानंतर मग थोड्या वेळानं चढलो ट्रेनमध्ये, तरीसुद्धा बाहेर गर्दी होती. ट्रेनमध्ये चढण्यासाठी गर्दी लाईन सुरू झाली होती. ट्रेनमध्ये चढलो, बघितले तर गर्दी तर खूपच होती आणि एवढी गर्दी होती, खूपच गर्दी, कारण उभं राहण्यासाठी जागा नव्हती, एवढी खूप गर्दी होती.
उभं राहून मकान नाही येणार. ये जा ये जा.
गर्दी तर खूप होती. गर्दी खूप असल्यामुळे ना एका बाईला ट्रेनमध्ये चक्कर आली अचानक अचानकपणे चक्कर आली, ती बेशुद्ध झालेली. खूपच खूप टाइम ती बेशुद्ध होती. थोड्या वेळाने तिला आला होश. गावाला जायचं म्हणजे ट्रेनमध्ये रात्रभर उभं राहावं लागतं. जर ज्या सीझनला तुम्ही जाल तर सीझनमध्ये गर्दी तर खूपच होते ट्रेनमध्ये. आणि हे सीझन तर गणपतीचं सीझन आहे, त्याच्यामुळे र गर्दी तर खूप होती. रात्रभर आम्ही एका जागेवर उभं राहावं लागतं जोपर्यंत आपलं स्टेशन येत नाही. मध्येच जर क्रॉसिंगला गाडी थांबली तर ही गाडी आपली रोव्याला क्रॉसिंगला थांबली होती. ते आम्ही मग थोड्या वेळासाठी तरी बाहेर आम्ही आलेलो, कारण खूप पाय दुखत होते उभे राहून. त्यानंतर आम्ही परत ट्रेनमध्ये चढलो. थोड्या वेळानं आम्ही जो आराम केला. मग काही वेळानंतर सकाळी सात वाजता मग sungmeshwar स्टेशनला पोहोचलो.
आता आपण पोहोचलेलो आहे sungmeshwar.
ट्रेनला कितीही गर्दी असली तरी हा charmani गाव मुंबईवरून गावाला येत असतो, कारण सणाच्या वेळी हा गावाला येत असतो. charmani हा कोणताही सण असला तरी हा गावाला येत असतो आणि गावाला जर येतो त्याच्यामुळे खूप गर्दी अशी होते ट्रेनला, त्याच्यामुळे ही गर्दी आहे. दादर तुतारी एक्सप्रेस या गाडीतून आपण आलेलो आहोत आता. आणि आता आपण चाललेलो आहे sungmeshwar रेल्वे स्टेशनच्या बाहेर, कारण काम चालू होतं म्हणून आम्ही अपोजिट साईडून बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे, तिथून आम्ही बाहेर आलो सगळेजण. तर आता ही गर्दी आहे गणपती सीझनला गावाला येणाऱ्या आपल्या नातेवाईकांची.
गर्दी तर खूप असते, पण आता काही वेळानंतर काही खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. कारण ही आपले charmani गणपतीसाठी गावाला आलेले आहेत.
इकडे आता हायवे रोडला आलेले आहेत, बस आलेली आहे.
एवढी बस तर आली आहे आता, पण पण बस तर काय थांबत नाही.
बस
मग आपण चाललो खाली हायवे रोडवर.
बस काय थांबली नाही. सगळी charmani गावाला आलेली आहेत अशा प्रकारे.
हायवे रोड तो वरती तर आलोच, पण थोड्या वेळानंतर एक बस आली. बस तर काही थांबली नाही, कारण बसमध्ये तर गर्दी तर खूपच होती, त्याच्यामुळे बस काय थांबली नाही. आणि खूप वेळ वाट पाहिलेली, सगळेजणच होते. रिक्षा तर होत्या, पण रिक्षानं जाण्यासाठी एक सीट फक्त पन्नास रुपये, त्याच्यामुळे रिक्षानं जायला कोण मागत नाही, कारण जवळ असताना शेअरिंग पन्नास रुपये, त्याच्यामुळे जात नाही कोण, बसची वाट पाहतात. मग मी थोड्या वेळानं बसची खूप वाट पाहिली, नंतर मग मी निघून.
हॅलो गायस, बस काय आता थांबत नाही. आता मी चाललोय चालत. आता तुम्ही पाहू शकता, आता चालत चाललोय. इथे बघा गर्दी तर खूप आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही आता sungmeshwar बस स्टेशनवरून खाली आलेलो आहे आणि आता बस तर खूपच आहे, उशीर आहेत आणि गाड्यांना गर्दी खूप आहे. तर बस थांबत नसल्यामुळे मी आता जातोय चालत. तुम्ही पाहू शकता मागे असा व्ह्यू आहे, सो गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आत्ताच वाजले आहेत सात वाजले आहेत सकाळचे. आणि रात्री मी आलेलो तेव्हा तर ट्रेन खूप उशीर झाली ट्रेनला, त्याच्यामुळे लेट झालं. स्टेशनवरून मी आलो खाली हायवे रोडला, मुंबई गोवा हायवे रोड, कारण तिथं तर आता बस नाही थांबतच. तर मी आता चाललोय तिथून घरी चालत चालत घरी चालत म्हणजे sungmeshwar बस स्टँडला जाणार आहे मी. ही आहे बस, बस तर थांबत नाही, बस नाही थांबत. येत आहे रिक्षा मागून, मग ते थांबत नाही काही नाही. आपण काय करायचं? I can't. He luxury आहे आपली.
मी येत होतो चालत, तेवढ्यामध्ये एक बाईकवाला भेटला रायडर, त्याने मला थांबवलं, बोलला चल कुठे जातो? मी बोललो sungmeshwarला जातो. तो थांबला. मग मी आलो त्यासोबत sungmeshwar बस स्टँडला. चला तर राईड करूया आपण. तो जात होता चिपळूणवरून रत्नागिरीमध्ये. मग तो मला मध्येच भेटला, बोलला चल कुठे चालला आहेस? तर बोललो sungmeshwarला मी जातोय. तू कुठे चालला आहेस? तर तो बोलला रत्नागिरीला चाललो आहे. कारण चिपळूण आणि sungmeshwar, चिपळूण आणि रत्नागिरीमध्ये sungmeshwar आहे, ते sungmeshwarमधूनच जावं लागतं रत्नागिरीमध्ये. तो जात होता, तो मला बोलला चल, मी बोललो चल तर चल.
थोड्या वेळानंतर मी पोहोचलो sungmeshwar बस स्टँडजवळ. तो मग रायडर रायडर गेला घर त्याच्या तिथे आणि मी पोहोचलो sungmeshwar बस स्टँडला. ह्या बस लागल्या आहेत sungmeshwar चिपळूणला जाणारी, रत्नागिरीला जाणारी. ही आहे बाहेर, ती आहे चिपळूणवरून जे ट्रॅव्हल्स आहे ती आहे आलेली. त्या बस आहेत. ही एक बाहेर बस गेली, ही आता रत्नागिरीला बस जाणार आहे. असं आहे आपलं sungmeshwar स्टँड. आता थोडं अपडेट करायचं त्याच्यामध्ये नवीन अजूनही काम चालू आहे sungmeshwar बस स्टँडचं, काम झालेलं नाही आहे, खूप काम बाकी आहे. हे या साईडला देवरुखला जाणाऱ्या बस लागतात. आणि थोड्या वेळानं मी गेलो मार्केटमध्ये. तिथे गेल्यानंतर गेलो मी भाजी घेण्यासाठी, कारण घरी जात होतो तर भाजी घेऊनच गेलो जाताना. मग काही वेळानंतर मी घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर
फायनली मी आता घरी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, घरी आलो आहे.
हो बाहेर बसले होते मंडळी, गप्पा मारत होते.
हे आमचं घरचं आहे.
बॅटरी लो झालेली फोनची म्हणून मी काही पूर्ण शूट नाही केलं. नंतर थोडं फ्रेश झाल्यानंतर मी शूट केला. हे गप्पा मारत होते मंडळी. तर हे आपलं थोड्या वेळानंतर मी बाहेर गेलो फिरण्यासाठी. तर हे असं होतं संध्याकाळचं आमचं गावचं वातावरण आहे हे. हे असं ढगाळ वातावरण, शांत असं सनलाईट आहे, एकदम मस्तपैकी असं व्ह्यू आहे खतरनाक.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा,
आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच आपण तुम्हा आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, टेक केअर.